नमस्कार. हेमंत आवळसकर यांच्या थोडेसे माझेही या ललित लेखनातील विषय पहिला, सामंजस्य आपली संस्कृती आपले संस्कार, भाग 3. हल्ली आपला जोडीदार शोधताना प्रेमविवाह किंवा पारंपरिक पद्धतीने तरुणांची एक अट विशेष करून दिसते, ती म्हणजे त्या दोघातील अंतर. ते बहुतेक वेळी जोडीदार बरोबरीचा असावा किंवा फार तर 2-3 वर्षांपेक्षा त्यांच्यात अंतर जास्त असू नये असा आग्रह करताना दिसतात. पण एक गोष्ट ह्या बाबतीत मला प्रामुख्याने त्यांच्या नजरेस आणून द्यावीशी वाटते, ती अशी, मुलीची शारीरिक जडणघडण ही मुलापेक्षा अति तेजगतीने होत असते. ती परिपूर्ण स्त्री होण्याच्या दृष्टीने तिची शारीरिक ठेवण लवकर बदलते. वयाच्या 12-13व्या वर्षीच ती पूर्णत्वाकडे जाते. त्यानंतर ती हळूहळू प्रौढकुमारी या सदरातच मोडते. पण मुलगा ह्याची शारीरिक वाढ जरा मंदगतीनेच होते. तो साधारण 17-18व्या वर्षी पुरुषत्वाकडे झुकतो. त्यावेळी त्याला मिशी फुटताना दिसते. म्हणजे मुलीपेक्षा म्हणजे जवळजवळ 5 वर्षांनंतर मुलगा पूर्ण पुरुष होतो. तशीच तिची वैचारिक पातळी, सामंजस्य ह्यातही फरक दिसतो. कारण शरीर आणि मन ह्यांची तशीच सांगड असते हे नाकारून चालणार नाही. अर्थातच समवयस्क मुलगा आणि मुलगी जर विचारात घेतली तर मुलीची वैचारिक पातळी ही मुलापेक्षा 5 वर्षांनी पुढील विचार करणारी दिसते. पती पत्नी ह्या दोघांची वैचारिक पातळी, सामंजस्य, जुळणारे विचार हे विवाहानंतर असणे अत्यंत आवश्यक असते. हे तेव्हाच फक्त शक्य असते जेव्हा पुरुष किमान 5 वर्षांनी स्त्रीपेक्षा मोठा असेल. ह्याला शास्त्राचा, पुराणाचाही आधार आहे. म्हणूनच ती पद्धत आपल्या कुटुंब व्यवस्थेत पूर्वापार चालत आलेली दिसते. ह्या वयाच्या अंतराच्या विचाराने त्यांचा संसार सुखी होणार असेल तर तरुणांनी विचार करायला काय हरकत आहे? लग्न म्हणजे तडजोड, सामंजस्य. संसारात पती पत्नी म्हणजे एकाच नाण्याच्या 2 बाजू. एक झाकली तर दुसरी दिसणारी. समजण्याची पात्रता कुठेतरी कमी पडते असं नाही का वाटत? लग्न ह्याच्या परिघाचा विचार करा. लग्न म्हणजे फक्त नवरा बायको इतका संकुचित विचार आजची पिढी करते असे मला वाटते. पूर्वी घरदार, कुळ, परंपरा सारं काही मुलीला स्थळ शोधताना बघत असत. आता आपण बघतो ते मुलाचे शिक्षण, नोकरी, पैसा, गाडी, फ्लॅट हे सर्व आहे ना, मग मुलगी लग्नाला तयार. पण हे सगळे त्या मुलाकडे कसं आलं?
त्याच्या वडिलांमुळे. मग ते काय करतात, कुठे आहेत, त्यांच्याशी आपले नाते होणार हा विचार त्या करीतच नाहीत. किमान आजच्या तरुणांनी हा विचार करावा. लग्न म्हणजे फक्त शरीर सुख नव्हे, लग्न म्हणजे त्यांचे कुटुंब, आई वडील, भावंडे, पुढे त्यांना होणारी मुले, त्यांचे संगोपन, त्यांच्यावर संस्कार. लग्न म्हणजे खूप लांबचा प्रवास आपल्या सहचाऱ्याबरोबरचा. आणखीन एक गोष्ट नक्की तरुणांनी विचारात घ्यायला हवी, ती म्हणजे उत्पत्ती. बऱ्याच तरुणांमध्ये त्यांना होणारी मुले म्हणजे जोखड वाटते, ओझे वाटते. त्यांना वाटते त्यांचे संगोपन म्हणजे आपल्या स्वैर फिरण्यावर, मौज मजेवर घाला, आपले दोघांचे करिअर धोक्यात. अशा विचाराने खूप दिवस मुलांचा ते विचारच करत नाहीत आणि वेळ निघून गेल्यावर ती होत नाहीत. मग परत डॉक्टर, उपचार वगैरे. बरे, त्यानंतर मूल झाले तर वाढलेल्या वयात त्यांचे धड करायला जमत नाही. म्हणजे आजच्या तरुणांना सुरुवातीच्या काळात मुले झाली तरी ओझे आणि वय मोठं झाल्यावर झाली तरी ओझेच. प्रश्न तरुणांचा आहे, त्यांनीच सोडवायचा. पण मुले जन्माला घातल्यावर मात्र डिवोर्स, काडीमोड घेऊ नका. किमान त्यावेळी तरी त्यांचा विचार करा, कारण हल्ली तोही होताना दिसत नाही. पतीपत्नीच्या भांडणात त्या मुलांना असुरक्षित वाटते. कधी कधी ती मानसिक रुग्णही होतात. धोके वगैरे प्रत्येक वळणावर दबा धरून आहेत. त्यातून पार झालात तर सुखी संसार. तेव्हाच लग्नाचा 50वा वाढदिवस, अन्यथा फक्त क्लेश, पश्चाताप, दुःखच. आजचे सारे तरुण विचारी आहेत, सुज्ञ आहेत. त्यांना त्यांची जबाबदारी चांगलीच माहीत आहे. फक्त आवश्यकता आहे ती विचाराने पावले टाकण्याची. ते त्यांना सहज पार पाडता येईल, कारण ते सुशिक्षित, सुसंस्कारित, सुज्ञ आहेत. काळ झपाट्याने बदलत आहे. स्त्री पुरुष हा भेद, त्यातील अंतर कमी होत चालले आहे. फक्त बदलत्या काळातही आपली संस्कृती, कुटुंब व्यवस्था कशी जपून ठेवता येईल ह्याचा जरूर विचार करा. पाश्चिमात्यांचे अवलोकन ह्या बाबतीत तरी करू नका. तिथे रोज नवी विटी नवा दांडू असा नवा डाव ते मांडतात. त्यात त्यांना सुख, स्वास्थ्य तर मिळत नाहीच, उलट त्यांच्या अपत्याची वणवणच होते. त्यांचेही आयुष्य धुळीला मिळवतात ते. आपली कुटुंब व्यवस्था ही जगन्मान्य आहे, तेव्हा ती न मोडता बदलत्या काळात त्यात बदल घडवून ती कशी नवी व सोयीची करता येईल ह्याचा विचार करा. प्रत्येक गोष्टीत बदल हे आवश्यक असतातच, ते होतही असतात, पण ते करताना पूर्वीच्या व्यवस्थेची छान बसलेली घडी तेवढी मोडू नका.
त्याची तेवढी काळजी घ्या. गोष्ट नाजूक आहे, नाजूक हातानेच हाताळा. आमच्या पूर्वजांनी आमच्यावर ती जपण्याची जबाबदारी टाकली आहे, ती आम्ही पार पाडली आहे. आता वेळ तुमची आहे. विचाराने पावले उचला आणि आपल्या कर्तृत्वाने ती पुढपर्यंत यशस्वीतेने घेऊन चला. इतकेच. येईल तुम्हाला, जमेल सारे. फक्त सावधगिरी वापरा, सामंजस्याने वागा. तीच आपली संस्कृती आहे, तेच आपले संस्कार आहेत. धन्यवाद.